हार्ट अटॅकचे निदान करणाऱ्या जॅकेटचे संशोधन सोलापुरातील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर गुरुनाथ परळे यांनी केले आहे. वैद्यकीय चाचण्या आणि काही परवानग्यानंतर या जॅकेटला आंतरराष्ट्रीय पेटंट मिळाले आहे. रुग्णाने जॅकेट परिधान केल्यानंतर केवळ एका क्लिकवर ईसीजी रुग्णाच्या किंवा डॉक्टरांच्या मोबाईलवर येणार आहे. साधारण 8 ते 10 हजार रुपयांपर्यंत हे जॅकेट रुग्णांना उपलब्ध होईल, अशी माहिती डॉक्टर गुरुनाथ परळे यांनी दिली.
हार्ट अटॅक हे मृत्यूचं जगात आणि भारतात नंबर 1 असं कारण आहे आणि या हार्ट अटॅकमुळे जे मृत्यू होतात हे पहिल्या काही तासातच होतात. विशेषतः पहिल्या तासाला त्याला गोल्डन आवर म्हणतात. म्हणजे ह्या तासात जास्तीत जास्त मृत्यू पण होतात किंवा जास्तीत जास्त ट्रीटमेंटचा फायदा पण पहिल्या तासात दिला तर होऊ शकतो. म्हणून हार्ट अटॅकचं लवकरात लवकर निदान करणं गरजेचं असतं. आता प्रॉब्लेम असा आहे की एखादा जेव्हा छातीत दुखतं किंवा त्यात तत्सम काही लक्षणं असतात, विशेषतः खेडेगावातल्या रुग्णांना तिथं ईसीजी काढायची सोय नसती किंवा काढला तर तो ईसीजीचं इंटरप्रिटेशन करण्याची सोय नसती, कारण तिथं तज्ज्ञ डॉक्टर नसतात. तर हा खेडेगावातला किंवा दुर्गम परिसरातला हा प्रॉब्लेम आहे. शहरातला, विशेषतः मेट्रो शहरातला प्रॉब्लेम असा आहे की तिथं ट्रॅफिक एवढी असते की तिथं हॉस्पिटलपर्यंत पोचायला वेळ मिळत नाही. त्यामुळे हा जो गोल्डन आवर आहे, हे पहिला जो तास आहे, हा बऱ्याच वेळा उपयोगी ठरत नाही आणि त्यामुळे एकतर मृत्यू होऊ शकतो किंवा हृदयाचा बराच भाग डॅमेज होऊ शकतो लवकर ट्रीटमेंट न मिळाल्यामुळे. आता या हार्ट अटॅकचं निदान करण्याकरता ईसीजी म्हणजे इलेक्ट्रोकार्डिओग्राम हा अतिशय गरजेचा आहे. म्हणजे हार्ट अटॅकचं निदान हे जवळजवळ 80 ते 90% वेळा आपण या ईसीजीवर करतो, ज्याच्यामध्ये आपण दोन हात, दोन पाय आणि छातीवरचे सहा पॉइंट इथून इलेक्ट्रोड्स कनेक्ट करून एक त्याला आम्ही 12 लीड असा ईसीजी करतो, ज्याच्यावरनं हार्ट अटॅकचं डायग्नोसिस येतं. तर हा 12 लीड ईसीजी करणं गरजेचं असतं. पण हा ईसीजी हा तज्ज्ञ माणसाच्या देखरेखीखालीच होऊ शकतो किंवा ज्याला ट्रेनिंग झालेलं आहे ईसीजी कसा करायचा. कारण हे जर कनेक्शन करत असताना जर चूक झाली तर ते ईसीजी हा चुकीचा येऊ शकतो आणि नसलेल्या पेशंटला हार्ट अटॅकचं डायग्नोसिस होऊ शकतं आणि ज्याला आहे त्याचं हार्ट अटॅकचं डायग्नोसिस हे मिस होऊ शकतं. त्यामुळं माझ्या मनात असा विचार आला की घरच्या घरी समजा जर ईसीजी काढायची सोय उपलब्ध झाली तर हा जो गोल्डन आवर म्हणजे पहिल्या तासातला जो कन्सेप्ट आहे तो आपल्याला फायदा त्याचा घेता येईल आणि बरेच रुग्णांची जीव वाचवता येईल किंवा तिथूनच रुग्णाला कळेल की आपल्याला हार्टचा प्रॉब्लेम आहे का नाही आणि अननेसेसरी हॉस्पिटलला जाण्याची गरजही पडणार नाही, समजा जर काही नसेल तर. पण ही घरच्या घरी ईसीजी हा जो आता सध्या ज्या प्रकारे ईसीजी घेतला जातो त्या प्रकारे घरी घेणं जमणार नाही, कारण त्याला थोडीशी ट्रेनिंगची गरज आहे, कारण जर उलट सुलट झालं तर सगळंच बिघडायची शक्यता असते. तर म्हणून मी असा विचार केला की समजा रुग्णानं एखादं नुसतं जॅकेट घातलं ज्याच्यामध्ये आत इलेक्ट्रोड्स ऑलरेडी लावलेले आहेत आणि फक्त आणि ईसीजी मशीन त्याला कनेक्ट झालं आणि एक बटन दाबलं, आपोआप ईसीजी निघून एका सॉफ्टवेअरद्वारे त्याला पाहिजे त्या डॉक्टरांकडे, कार्डिओलॉजिस्टकडं किंवा कुठल्याही फिजिशियनकडे जवळपास त्याला जर त्याला पाठवता आलं तर घरच्या घरी त्याला ते निदान करता येईल, डायग्नोसिस होईल हार्ट अटॅकचं. याच्याकरता म्हणून मी प्रयत्न सुरू केले. आता जॅकेटवर जर ईसीजी काढायचा झाला तर त्याकरता छातीवर आणि पोटावर हे पॉइंट्स आपल्याला इलेक्ट्रोड्स लावायला लागतील. पण हा जो ईसीजी त्याच्यातनं येईल हा आपल्या नेहमीच्या हातावर आणि पायावर पॉइंट लावल्या ईसीजी सारखा नसतो. म्हणून असे बरेच प्रयत्न गेले 40-50 वर्षात बऱ्याच जणांनी केलेले आहेत आणि छाती आणि पोटावरचे ईसीजी काढायचा प्रयत्न केलाय, पण त्यांनाच यश आले नाही. तर मी असे पॉइंट शोधून काढले जे साधारण दोन खांद्याच्या वर, उजव्या आणि डाव्या खांद्याला आणि आपल्या बेंबीच्या जवळपास 2 इंच जवळपास 12 o'clock आणि 3 o'clock position, ह्या पॉईंट्सच्या ज्यावेळेस मी ईसीजी काढून बघितले, मी बरेच ट्रायल अँड एरर केले वेगवेगळ्या ठिकाणं काढून, तर ह्या पॉईंटला ज्यावेळेस ईसीजी मला काढता आला तर हार्ट अटॅकच्या पेशंटमधला आणि हा ईसीजी सारखा आला. मग मी जवळजवळ 1000 पेक्षा जास्त पेशंटवर ईसीजी काढले अश्विनी हॉस्पिटलमध्ये, तिथल्या स्टाफची मला फार मदत झाली आणि तिथं ईसीजी काढले. 400 पेशंटच्या जवळजवळ हार्ट अटॅकच्या पेशंटचे ईसीजी काढले दोन्ही रित्या, म्हणजे हाता पायाला आणि छातीवर लावून आणि किंवा छातीवर आणि पोटावर लावून. आणि मी दाखवू शकलो की हे माझ्या ज्या पॉईंट्सवरनं ईसीजी निघालेले आहेत हे हार्ट अटॅक, मी बाकीच्या हृदयाच्या आजाराबद्दल बोलत नाही, फक्त हार्ट अटॅक या आजाराबद्दल बोलतोय. हार्ट अटॅकमध्ये हे ईसीजी दोन्ही सारखे यायला लागले, जवळजवळ 90% पेक्षा जास्त ॲक्युरेट यायला लागले. आणि म्हणून हा मी शोध निबंध American College of Cardiology Chicago इथं सादर केला. तो अमेरिकन कॉलेज ऑफ कार्डिओलॉजीच्या journal JACC, Journal of American College of कार्डिओलॉजीमध्ये प्रसिद्ध झाला. तसंच एक मोठं मी आर्टिकल ह्या माझ्या पॉईंट्सवर प्रसिद्ध झाले, इंडियन हार्ट जर्नलमध्ये 2022 मध्ये प्रसिद्ध झालं. आणि ह्या पॉईंट्सचं पेटंट मला परवा म्हणजे 15 जुलैला मिळालं.
ज्यांना हे जॅकेट वापरायचं आहे किंवा घ्यायचं, तर अशा लोकांना काय आव्हान?
आता ह्या जॅकेटचा फायदा कुठं होईल? ह्या जॅकेटचा फायदा अशा ठिकाणी होईल जिथं ईसीजी काढायची सोय नाही, म्हणजे दुर्गम परिसरात, खेडेगावात, किंवा जे हेल्थ कॉन्शियस लोक आहेत ज्यांना अटॅकची शक्यता आहे, डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, कोलेस्ट्रॉल आहे, अशा पेशंट्सना किंवा ज्यांना एखाद्या वेळेस अटॅक ऑलरेडी येऊन गेलेला आहे आणि त्यांना सतत भीती वाटते आपल्याला परत येईल का, छाती दुखत असतं, अशा लोकांना या जॅकेटचा उपयोग होईल. शिवाय हा जॅकेटचा उपयोग अशा ठिकाणी होईल की पब्लिक प्लेसेसमध्ये, railway station, ST stand, airport अशा ठिकाणी जर ठेवलं, कोणाला छातीत दुखलं तर तिथल्या तिथं आपल्याला ते आहे का नाही, ट्रेनमध्ये, अशा बऱ्याच ठिकाणी हा आपल्याला त्याचा फायदा होईल. शिवाय आता आपण बघितलंय बरेच मृत्यू जिममध्ये होतात, तर अशा ठिकाणी जिम सारख्या ठिकाणी सुद्धा समजा हे जॅकेट आपल्याला उपलब्ध करता आलं तर आपल्याला बरेच मृत्यू टाळता येतील.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.